नमस्ते, माझे नाव ज्ञानेश्वरी बाबुराव चव्हाण. जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याची पताका नभे अभिमानाने डोलवते, हिंदवी स्वराज्याची पताका नभे अभिमानाने डोलवते. ऐका लक्ष देऊन, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. राजमाता जिजाऊ या एक आदर्श व उत्तम प्रशासनी होत्या. त्यांना आपण राजमाता, राष्ट्रमाता, जिजाबाई, मासाहेब इत्यादी नावाने ओळखतो. राजमाता जिजाऊ यांचे जीवन म्हणजे शौर्य, धैर्य आणि कर्तृत्व ही उत्तम उदाहरणे आहेत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजी जाधव व आईचे नाव मासाबाई असे होते. जिजाबाई लहानपणापासूनच तलवारबाजी, घोडसवारी, युद्धकला इत्यादी कुशल होत्या. त्यांना त्यांना प्र त्यांचा सन सोळाशे पाचमध्ये शहाजीराजे भोसले यांच्याशी विवाह झाला. त्यांना प्रतापवीर स संभाजी महाराज व छत्रपती शिवाजी महाराज असे त्यांना दोन पुत्ररत्ने होते. शिवरायांमध्ये राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्ने पाहिले. ते सत्यात आणण्यासाठी त्यांनी त्यांना शौर्यकथा सांगितल्या. अनेक कठीण प्रसंगीत खंबीरपणे मार्गदर्शन केले. अशा या राजमाता जिजाऊंचे रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड या गावी निधन झाले. धन्यवाद.